मित्रांनो, आम्ही एक आलेलो आहे नेक्स्ट स्पॉटला. बाकी स्पॉट केलेले आहेत.
बंद कर ब्लॉग.
हो ही आपला अनुज भाऊ जिगर का छल्ला आहे. नेक्स्ट स्पॉट कसं वाटलेलं आहे अनुज आपल्याला? आता आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे मित्रांनो, तो ठिकाण समजा प्रिय आहे मित्रांनो. आणि त्याच्यासाठी आम्हाला आमची गाडी सोडून ही गाडी करावं लागणार आहे मित्रांनो. असले भयानक भयानक घाट आहेत. तर चला वर जाऊन दाखवू तुम्हाला. पहिल्यांदा सांगायला मजा येत नसते. मित्रांनो, आम्ही सध्या आलेलो आहे इथं सिंहगडमध्ये आलेलो आहे मित्रांनो. जाऊ द्या आहे ना आपल्याला एकदम एकदम असं एकदम भयंकर प्रकारे एकदम हे करायचं होतं. तर एक
रस्ता भुयार.
बघा, बारीक गुफा आहे ही. कसं या दगडामधून कोरले असेल बघा तुम्ही. ही कसला भयानक दृश्य आहे बघा. ती पुणे सिटी आहे मित्रांनो. चला दाखवू तुम्हाला. तोफखाना बघायला आलेलो आहे. तोफखान्याचा रस्ता बघा किती बारीक आहे मित्रांनो. तोफखाना आहे पण तोफखान्यामध्ये तोफच नाही. बघू शकता तुम्ही, लय खतरनाक आहे इथं. घोड्याचे भाग पागा घोडे काय नसतील मित्रांनो इथं. रिकामा पागा दाखवतो तुम्हाला. पागाचे रस्ता बघा तुम्ही. बघा हो का कसला आहे बघा हो का. आतापर्यंत तसंच आहे. ही त्यांच्यासाठी हवा हवा घेण्यासाठी. आणि बघा हो का पागा कसला आहे. समधीकडं पाणीच पाणी झालेलं आहे. सुद्धा किती स्वच्छ पाणी आहे. खाली दिसत आहे व्ह्यू. सिंहगडचा समध्यात खास पॉइंट म्हणजे मित्रांनो बघा हो का.
चांगले आधी ऐकून मग पुन्हा फोटो काढू. चला गाईड आपण घेतलं नाही.
जरा तिथं गायडन्स आहे.
कोटी प्रणाम छत्रपतींना, शतकोटी कोटी प्रणाम. म्हणून या ठिकाणी महाराजांनी उद्देशून गडचा इतिहासात जाहीर केला की गड आला आपण. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की हेच सांगण्याकरता तुम्हाला याच्या व्यतिरिक्त आपण काही घेऊन जाणार नाही.
जय शिवाजी, जय.
हे हे क्षेत्र काही पर्यटन क्षेत्र नाही. हे क्षेत्र कुठलं आहे? ऐतिहासिक क्षेत्र आहे. ऐतिहासिक क्षेत्रावरून आपण पुढच्या पिढीला काय मार्गदर्शन करायचे आपण ठरवायचं असतं. ही श्रींची इच्छा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
बघा मित्रांनो, हे देवटोक आहे मित्रांनो.
पाच टाक्या पाणी प्यायसाठी आहेत.
आधीच्या काळात पाणी आहे, पण मित्रांनो बघा आपण बाटल्या बिटल्या टाकून असं जमत असते. ही स्वच्छ ठेवा आधीचे पाणी जसं तो कधी पाझर येत आहे.
आपली संस्कृती जपत नाही आहेत आपलेच लोक.
मित्रांनो, मी तुम्हाला तानाजी मालुसरे खालून वरी कुठ कसं गेले आणि कुठून गेले ते ठिकाण दाखवणार आहे. बघा असं इथून गेले ते आणि तो आहे रायगड रायगड मित्रांनो. तिकडून आलते असल्या डोंगर दऱ्यामधून आलते मित्रांनो. बघा हो का तुम्ही कसं चढले असेल इथून. तर तिकडं आम्ही जायला नाही, तिकडं जाऊत मित्रांनो. चला आम्ही दोघं जाऊ सध्या. बघा मित्रांनो, तानाजी कडा इथं लिहिलेला आहे. हो का बोर्ड आहे जास्त करून फुला रंग संध्यामध्ये फिरूत आपण. आधी तुम्हाला दाखवूत. सगळा तोप चिडा आहे मित्रांनो ही, आणि तो समोर आहे रायगड. आधीची बनावट बघा मित्रांनो. तिथून आले होते तानाजी मालुसरे. कसं एकदम भयंकर त्यावेळेस कसं डोकं लावले असतील त्यावेळेस. कोण शिकाय बी नव्हतं, काय नाही. असल्या डोंगरावर कोण डोंगर कसं किल्ला बनले असतील काय नाही. कुठला ठिकाण आहे बघा मित्रांनो. माझा होता कशा वाजा जास्त झाले. बघा मित्रांनो, हाताची सुद्धा समाधी झालेली आहे आपल्या सिंहगडावर.
नाही तानाजी मालुसरे.
हो का,
इथे तानाजी मालुसरेचा हात गमावलेला आहे.
किल्ले सिंहगड. हर एका किल्ल्यावर मित्रांनो अशी दुःखद घटना म्हणजे बघ बघायला मिळत आहे आपल्याला. आधीचा काळ कसं होता विचार इतिहासामध्ये ऐकून असं अंगाला काटे येते मित्रांनो.